घाटगेनगर कुमठे येथे भरला चिमुकल्यांचा बाजार. जिल्हा परिषद शाळा घाटगेनगर कुमठे यांचा उपक्रम. तासगाव तालुक्यातील घाटगेनगर कुमठे येथे आज जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात चिमुकल्यांचा बाजार या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. चिमुकल्यांच्या बाजाराचे उद्घाटन ग्रामपंचायत सदस्य विनायक भाऊ पाटील व गणपती संघाचे संचालक श्री भीमरावदाजी चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. सदर उपक्रमात शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. सोबतच पालकांचाही मुलांना भाजी, फळे, खाऊ तसेच दररोज लागणारे साहित्य या चिमुकल्यांच्या बाजारात उपक्रमात मांडण्यात आले होते. बाजारात आपण आणलेला माल विकला गेला पाहिजे यासाठी विद्यार्थी प्रयत्नशील होता. तसेच दिलेल्या मालाचे योग्य पैसे घेणे सुद्धा ते विसरत नव्हते. यातून बाजार ही संकल्पना शिवाय पैशाची देवाणघेवाण करण्याची संधी मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद, जिल्हा परिषद शाळा घाटगेनगर कुमठे तसेच अध्यक्ष व उपाध्यक्ष तसेच सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती तसेच पालकवर्ग यांनी दिलेल्या चिमुकल्यांचा बाजार खूप छानपैकी मुलांना आर्थिक व्यवहाराचे ज्ञान देऊन गेला. यावेळी कुमठे गावचे माजी पहिले लोकनियुक्त सरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य महेशदादा पाटील, सोसायटी संचालक संजय एडके, शाळा व्यवस्थापक उमेश उर्फ महेश माळी, महाराष्ट्र मराठी न्यूजचे संपादक आबासाहेब चव्हाण, बंटी घाडगे, रामलिंग माळी, रुपेश हंबिरे व घाटगेनगर कुमठे येथील पालक वर्ग, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता: सह्याद्री फर्निचर अँड गिफ्ट, सांगली तासगाव रोड, कवठे एकंद.